नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण स्वामींचे एक मांडी पारायण कसे करावे, का करावे आणि त्याला आपल्याला नक्की काय फळ मिळते त्याचे, हे आपण जाणून घेऊया. बघा, सर्वप्रथम आपण स्वामींचे एक मांडी पारायण का करावे? तुम्ही ज्यावेळेस एखाद्या संकटात असता, अडचणीत असता आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की नाही, आपले हे प्रश्न सुटणारच नाहीत, आपल्याला आता यातून बाहेर निघणे शक्य नाही, म्हणजे ते काम कोणतेही असू द्या, पैशासंदर्भातील असू द्या किंवा अनेक अडचणी असू द्या, त्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला चोवीस तासात काही ना काहीतरी नक्की स्वामी महाराज संकेत देणारच. मी सेवा कशी करावी, काय नियम आहेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी बघा, तुम्ही प्रत्येकच गोष्टीचं महाराजांना अशी विनंती करत असाल, त्यांना संकटात टाकत असाल तर हे फार चुकीचे आहे. हे बघा, तुम्हाला जितके शक्य होईल तितके तुम्ही करा. म्हणजेच काय बघा, आता एखादा खूप नॉर्मल प्रश्न आहे, काहीतरी अडचण आहे नॉर्मल, मग ते तुम्ही स्वतः स्वतः सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. उगाच महाराजांना ह्याच्यात घेऊ नका किंवा त्यांना संकटात टाकू नका की नाही महाराज हे झालंच पाहिजे, तुम्ही हे केलंच पाहिजे, तसं करू नका. बघा, स्वामी समर्थ महाराज हे जगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानही हलत नाही, मग आपण तर कोण? आणि बघा, प्रत्येक वेळेसच आपल्या मनातली अडचण महाराजांना सांगून चालत नाही, कारण ते अंतर्ज्ञानी आहेत. त्यांना आपल्या मनात काय चाललं आहे हे बरोबर कळतं. पण बघा, असं तुम्ही दररोज सांगूनही जर तुमचा प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही एक मांडी पारायण महाराजांचं करू शकता. आता बघा, ते पारायण कसं करावं हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही पारायणाला सुरुवात करताना तुम्ही कोणताही कोणत्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. बघा, आता अडचण तुमची तुम्हाला काहीतरी मार्गच मिळत नाही आणि खरंच सांगते की खूप तुम्ही म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहात की तुम्हाला ह्यातनं बाहेर पडणे आता कोणताच मार्ग दिसत नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण आत्ताच चालू करावी, तर तुम्ही आत्ता या क्षणाला सुद्धा तुम्ही एक मांडी पारायण करू शकता. आता ते कसं करावं बघा, सर्वप्रथम सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, त्यानंतर आपली नित्यदेवपूजा म्हणजे आपण नेहमी जी करतो ती तुम्हाला करायची आहे आणि आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. सेवा करायला बसताना सर्वप्रथम तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि आसनच्या पाया पडून तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला ही सेवा करायची आहे. अग्निदेवाला हळदी कुंकू लावल्यानंतर आपल्या कपाळाला सुद्धा लावून घ्यायचं आहे. आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे.
बघा, आता सुरुवात नक्की काय करावी आणि कोणती सेवा करावी? बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील तुम्हाला एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत आणि ते सुद्धा एक मांडी पारायण म्हणजे नक्की काय, तर बघा, तुम्ही बसताना ज्या मा मांडीवर तुम्ही बसला आहे त्याच मांडीवर तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे. म्हणजे बघा, आपण नित्यसेवा करताना काय करतो की मांडी घालून बसल्यानंतरनं आपल्या पायाला मुंग्या जर आल्या तर आपण पाय बदलतो आणि परत सुरुवात करतो. पण हे तसं करायचं नाही. तुम्ही सर्वप्रथम जशी मांडी घालून बसला आहे त्याच मांडीवर तुम्हाला संपूर्ण पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे, असं तुम्हाला करायचं आहे. पण पारायण करताना म्हणजे पारायणाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करावा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, तुमच्या उजव्या हातात एक दोन चमचे पाणी घ्यायचं आहे, त्यात थोड्याशा अखंड अक्षदा, एखादं फूल आणि हळद कुंकू टाकायचं आहे. तुमचं महाराजांना पूर्ण नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. आता जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तुमचं काय आहे तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्या मनातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या महाराजांना तुम्हाला सांगायच्या आहेत. तुमच्या अडचणी, तुमचं दुःख, संकट, तुमचं जे काही आहे ते महाराजांसमोर व्यक्त करायचं आहे. आणि बघा, सांगताना सुद्धा मनात असं किंतु परंतु आणू नका. आपण ज्या वेळेस आपल्या आईला भेटतो, आपल्या मैत्रिणीला भेटतो, एकदम जिवलग मैत्रीण असते, आपण कसं मनातलं सगळं शेअर करतो तसंच तुम्ही महाराजांना सांगत जा. मी तर म्हणते दररोज सांगत जा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत का नाही. फक्त जरी तुम्ही असं बोलून नाही दावलं तरी मनातली मनात महाराजांजवळ व्यक्त करत जा. हे बघा, महाराज अंतर्ज्ञानी आहेत, त्यांना आपल्या मनात काय चाललं आहे ते बरोबर कळतं, ते ओळखून घेतात. पण तरीसुद्धा एक मन मोकळं व्हावं, कुठंतरी हलकं व्हावं म्हणून आपल्याला ते महाराजांजवळ व्यक्त करायचं आहे. पण खूप छोट्या छोट्या अडचणी जर असताना तर महाराजांना असं मला तर नाही आवडत की प्रत्येक गोष्ट महाराजांना असं संकटात टाकल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगत नाही. ज्यावेळेस माझ्याच्याने ते होत नाही, मला ते रेटत नाही, त्याच वेळेस मी महाराजांजवळ सांगत असते. बघा, आपण संसारिक माणसं, आपल्या मनात रोज कितीतरी प्रश्न उद्भवतात आणि कितीतरी अडचणी आपल्याला येत असतात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपण ज्यावेळेस सेवेत असतो, दररोजचं नामस्मरण करत असतो, त्यावेळेस ना आपल्याला या अडचणी खूप छोट्या छोट्या वाटतात, म्हणजे संकट येतात, अडचणी येतात, पण आपल्याला स्वामी समर्थ महाराज यातून तारून नेतात. आपल्या संकट पेलण्याची आपल्या तेवढी ताकद देत राहतात. त्यामुळे बघा, हे काही नवं नाही, संकट येत राहतात आणि जात राहतात. तर बघा, तुम्हाला संकल्प करून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही ज्या मांडीवर बसला आहात त्याच मांडीवर तुम्हाला पारायण पूर्ण करायचं आहे. आता बघा, याचे नियम काय आहेत, तर नियम म्हणजे आपण जी मांडी घातली आहे त्याच मांडीवर तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे. कोणासोबत बोलायचं नाही. कितीही अर्जंट फोन असेल किंवा तुमचा फोन वाजतोय आणि तुम्हाला जर वाटत असेल आता घेण्यासाठी कोणीही नाही, तरीसुद्धा तुम्हाला तो फोन घ्यायचा नाही, कोणासोबत बोलायचं नाही.
जर तुम्ही वाचनाला बसणार त्या अगोदरच तुम्हाला बाथरूमला वगैरे जाऊन यायचं आहे. बसल्यानंतर परत तुम्हाला उठायचं नाही. जर तुम्हाला वाचन करून जर तोंडाला कोरड पडली असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पिऊ शकता. आणि वाचन झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या महाराजांचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, तुम्ही म्हणताल आमच्याकडे इतका वेळ नाही, मग आम्ही हे कसं करायचं, पण तसं करू नका. सेवा ही सेवाच असते. तुम्ही जर अपुरी केली आणि जर तुमची इच्छा महाराजांनी जर अर्धीच पूर्ण केली तर तुम्हाला चालेल का? तर तसं करू नका. सेवा ही सेवा असते. जर करायची असेल तर मन लावून करा, नाहीतर ती करू नका. अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला शेवट महाराजांची आरती करायची. तुम्ही कोणतीही आरती करू शकता. त्यानंतर तुम्ही जे बनवले आहे ते महाराजांना तुम्हाला नैवेद्यात ठेवायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण जर त्या भाजीत घातला असेल तर तुम्ही साखरेचा, खडी साखरेचा किंवा दूध वगैरे तुम्ही महाराजांना ठेवू शकता. त्यांना काहीही ठेवलं तरीही चालेल, फक्त ते मनापासून तुम्ही करा. बघा, तीन तास सगळी सेवा तुम्हाला करायला जर तुमचं वाचन फास्ट नसेल, असं कमी असेल तर तुम्हाला एक दोन तास लागू शकतात. आणि जर फास्ट असेल तर एक दीड तासात ही सेवा होऊन जाते. बघा, आता आपण दररोजची सेवा करताना आपल्याला किती दहा ते बारा मिनटं लागतात तीन अध्याय वाचण्यासाठी. मग हे एक ते एकवीस अध्याय वाचायला तुम्हाला एक तास पकडून चला. पण ही सेवा कंप्लीट केल्यानंतरच तुम्ही उठा. बघा, तुम्ही ही सेवा चालू केली की तुम्हाला चोवीस तासात महाराज काही ना काहीतरी संकेत नक्कीच देणार. तर तुम्ही हे पारायण किती दिवसाचं करू शकता? तीन दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता, अकरा दिवसाचं करू शकता. तुम्हाला जितके दिवस शक्य होईल तुम्ही तितके दिवस हे करू शकता. पण बघा, ह्याचं फळ तुम्हाला त्वरित आणि लवकरच मिळणार. फक्त ही सेवा तुम्ही मन लावून करा. सेवा करताना तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे, म्हणजे नॉनव्हेज तुम्हाला करायचं नाही. आणि जर तुम्हाला महिलांना जर पिरियड्स वगैरे आले तरी सेवा तुम्हाला करता येणार नाही. तसेच सुतक वगैरे आले तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, परत नव्याने तुम्हाला करावं लागणार आहे. तर ही आहे म्हणजे आपण ही पारायण करणार आहे त्याचे नियम आहेत. तर हे नियम तुम्ही हे करूनच पारायणाला सुरुवात करू शकता. आणि तुमची जी कोणती अडचण आहे ती तुम्ही महाराजांना सांगून तुम्ही यातून काहीतरी उपाय तुम्हाला महाराज नक्कीच देणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.